दिवंगत खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना मरणोत्तर विधानसभा स्मृतीपत्र प्रदान. मालेगाव दिंडोरी लोकसभेचे दिवंगत खासदार हरिश्चंद्र देवराम चव्हाण यांना मरणोत्तर महाराष्ट्र विधानसभा स्मृतिप्रित्यर्थ पत्र प्रदान करण्यात आले. नाशिक येथील त्यांच्या निवासस्थानी शासनाच्या वतीने हा कार्यक्रम पार पडला. या स्मृतीपत्रामध्ये चव्हाण यांची शैक्षणिक, सामाजिक व राजकीय कारकीर्द नमूद करण्यात आली आहे. कैलासवासी चव्हाण यांचा जन्म 25 डिसेंबर 1951 रोजी सुरगाणा तालुक्यातील प्रतापगड येथे झाला. BA पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी प्रतापगडचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, समाज कल्याण सभापती, मालगव्हाण आदिवासी सेवा सहकारी संस्थांचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आदिवासी महामंडळाचे संचालक अशी जबाबदारी सांभाळली. 1995मध्ये पेठ सुरगाणा मतदारसंघातून आमदार तर 2004 ते 2009 आणि 2014मध्ये खासदार म्हणून ते लोकसभेत निवडून गेले. विधानमंडळाच्या विविध समित्यांवरही त्यांनी कार्य केले. गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. त्याबाबत विधानसभा अधिवेशनात 9 डिसेंबर रोजी एकमताने शोक प्रस्ताव मंजूर करण्यात आला. नाशिक जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सुरगाणा तहसीलदार रामजी राठोड, नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, सुयोग वाघमारे यांनी चव्हाण यांच्या नाशिक येथील निवासस्थानी जाऊन पत्नी कलावती चव्हाण, मुलगा समीर चव्हाण तसेच कुटुंबियांना हे स्मृतीपत्र प्रदान केले. कुटुंबियांनी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभा व शासनाचे आभार मानले. उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, नाशिक.